शिक्षक भरती 2022 2024 मध्ये आत्ताच आपण लॉक केलेले आहेत प्रेफरन्स, त्यानुसार विदाऊट इंटरव्ह्यू संदर्भातली पहिली निवड यादी जाहीर झालेली आहे. आता यामध्ये त्या त्या प्राधान्यक्रमानुसार त्या त्या विद्यार्थ्यांना त्या त्या प्रेफरन्सनुसार जागा किंवा हे पद शिक्षकांचं मिळालेलं आहे. सो थोडक्यात हे कसं बघायचं आणि त्यानंतर तुम्ही ज्या याद्या चेक करणार आहात, ज्या PDF स्वरूपात पण आलेल्या आहेत, त्या याद्यांमध्ये सुद्धा तुम्ही तुमचं नाव चेक करू शकता. तुमचं सिलेक्शन कोणत्या प्रवर्गातनं झालेलं आहे त्यानुसार तुम्हाला भविष्यामध्ये आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कोणकोणते डॉक्युमेंट आवश्यक असणार आहे त्या बाबतीत सुद्धा तुम्ही आता तुमचं नाव, तुमचं कोणत्या प्रवर्गातनं सिलेक्शन निवड झाली हे सगळं व्हेरीफाय करून घ्या. हे सगळे डॉक्युमेंट तुमच्याकडे PDF स्वरूपात बरोबर ठेवा. इव्हन दो तुमचं जे प्रोफाईल आहे, जे सेल्फ सर्टिफाईड केलेलं आहे, ते सेल्फ सर्टिफाईड प्रमाणपत्र जे आहे ते सुद्धा तुम्ही आता डाउनलोड करू शकता. आणि त्यामध्ये तुम्ही काय काय माहिती भरलेली, फॉर एक्झाम्पल एखाद्या विद्यार्थ्याला आठवत नसेल, सर मी सेल्फ सर्टिफाईड केलं आहे पण त्यामध्ये मी काय काय माहिती भरली आठवत नसेल, तर आता ते सेल्फ सर्टिफाईड केलेलं जे डॉक्युमेंट आहे ते सुद्धा डाउनलोड करून ठेवा. आणि त्यानुसार तुम्हाला सगळे डॉक्युमेंटची लिस्ट बनवायची आहे, त्यानुसार तुम्हाला डॉक्युमेंट पण रेडी ठेवायचे आहे. बिफोर that आपण बघूया काही प्रश्नांची उत्तरं, जसं की Cut Off किती खाली गेला आहे. बघा, काही विद्यार्थ्यांचे Cut Off जर बघितले तर अगदी 40, 41, 46 पर्यंत सुद्धा विद्यार्थी सिलेक्टेड आहे. इवन दो काही काय म्हणूया आपण प्रायव्हेटमध्ये गेलात तुम्ही किंवा ZP मध्ये गेलात किंवा रयतमध्ये तुम्ही जर गेलात तर तिथे काही अंशी विद्यार्थी मिळालेच नाही असं म्हणूया. म्हणजे ॲडव्हर्टाइजमेंटनुसार व्हॅकन्सी होती इतकी आणि रेकमेंड केलेले त्याच्यापेक्षा कमी आहेत, म्हणजे ते विद्यार्थी मिळालेच नाही आहे. जसं की 1000 जागा होत्या पण 800 विद्यार्थी मिळाले, 200 विद्यार्थ्यांचं त्या त्या जागेसाठी, त्या स्कूलसाठी, त्या गटासाठी, त्या विषयासाठी ॲप्लिकेशन आलंच नाही आहे, त्या जागा व्हॅकंट राहिलेल्या आहेत. ते पण ॲनालिसिस करून मी तुम्हाला सांगतो. काही विद्यार्थ्यांचा असा प्रश्न आहे की सर जागा ज्या होत्या त्या 16,000पर्यंत होत्या पण भरल्या गेल्या फक्त 11,000पर्यंत, उरले 4,000 ते 5,000 जागा का नाही भरल्या गेल्या? तर तुम्ही प्रत्येक काय म्हणूया आपण गटनिहाय जा, विषयानुसार जा, स्कूलनुसार जा किंवा त्या त्या जिल्ह्यानुसार जा, जेवढ्या जागा होत्या तेवढ्या जागेसाठी तेवढे ॲप्लिकेशन्स मुलांनी भरलेच नाही, प्राधान्यक्रम दिलेच नाही, म्हणून त्या जागा आता व्हॅकंट दिसत आहे. सो बघूया आपण वन बाय वन. दुसरं, माझं सिलेक्शन कसं चेक करायचं, चेक कसं करायचं ते पण प्रोसेस सिम्पल आहे, ते पण मी तुम्हाला सांगतो. या दोन प्रोसेस तुम्ही चेक करू शकता. दोन प्रोसेस आहे, एक तर डायरेक्ट तुमचा युजर आणि पासवर्ड आणि दुसरं PDF स्वरूपात ज्या लिस्ट आलेल्या आहे निवड याद्या त्या आपण चेक करू शकता. दुसरं, कोणत्या प्रवर्गातून माझी निवड झाली हे पण तुम्हाला बघणं गरजेचं आहे. आता गरजेचं आहे तितकंसं गरजेचं नाहीये, पण यावरती मुलांचे प्रश्न आलेले आहेत, सर मी OBC female असून सुद्धा ओपन फिमेलमधनं गेलेली आहे किंवा OBC general असून ओपन जनरलमध्ये गेलेला आहे. सो त्या विद्यार्थ्यांसाठी पण तुम्ही कोणत्या प्रवर्गात निवड झाले जस्ट तुम्ही बघून ठेवा, त्याचा फार मोठा इम्पॅक्ट तुमच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार नाहीये. नंतर मला कोणती कागदपत्र लागणार आहे हे जर बघितलं तर याच्याशी कनेक्टेड असे मुलांचे प्रश्न आहेत. सो डॉक्युमेंट तुम्ही सेल्फ सर्टिफिकेशन जे केलेलं आहे त्यामध्ये जी माहिती भरलेली आहे तीच माहितीच्या आधारे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे.
जरी तुमचं सिलेक्शन ओपनच्या कॅटेगरीमधनं झालं असेल तरीसुद्धा तुम्ही ज्या मूळ कास्टमधनं बिलॉंग करतात त्या संदर्भात ते डॉक्युमेंट मात्र लागणार आहे आणि इव्हन दो ते डॉक्युमेंट विहित दिनांकापर्यंतचेच लागणार आहे. त्याबद्दल सेपरेट मी अजून एक व्हिडिओ घेतो हवं तर त्यावर बोलतो. तुमचे प्रश्न या व्हिडिओच्या कमेंटमध्ये टाकून ठेवा, जेणेकरून तुमच्या प्रश्नांच्या अगेन्स्ट पुढचा डॉक्युमेंटबद्दलचा व्हिडिओ मी नक्की घेणार आहे. त्यानंतर किती क्रमांकाच्या प्रेफरन्सनुसार माझी निवड झाली आहे, म्हणजे तुमचे प्रेफरन्स जेवढे होते त्यापैकी तुम्ही दिलेल्या प्रेफरन्समध्ये पहिलाच प्रेफरन्स आहे, दुसरा, तिसरा कोणता प्रेफरन्स आहे त्यानुसार तुमचं सिलेक्शन झालं ते पण बघायचं असेल तर कसं बघायचं मी तुम्हाला सांगतो. वन बाय वन जाऊया. जसं की तुम्ही पवित्र पोर्टल ओपन केलं की तुम्हाला इथे जायचं आहे, युजर ID आणि पासवर्ड टाकायचा आहे आणि तुम्हाला हा कॅप्चा टाकायचा आहे. ह्या तीन गोष्टी लॉग इन केलं की तुमच्यासमोर असं येतंय. लॉग इन केलं गेला इथे लगेच तुमच्यासमोर ते सिलेक्ट राऊंड, राऊंड सिलेक्ट करायचा आहे, सिलेक्ट इंटरव्ह्यू टाईप. आता हे सगळं एकच ऑप्शन आहे, तुम्हाला इथे पण एकच ऑप्शन आहे, हे तर काही करायचं नाही, हे ॲज it is राहणार आहे. आणि मग सबमिटवरती क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केलं की तुम्ही पुढे जातात. बघा इथे फेज 1 सिलेक्ट केला आहे, इथे विदाऊट इंटरव्ह्यू आहे. सबमिटवरती क्लिक केलं की तुमच्यासमोर येतं बघा, जसं की ही ॲप्लिकंट ही आमची विद्यार्थिनी आहे दीपाली पवार, दीपाली यांचं नाव दिसतंय. त्या कॅटेगरी बघा, त्यांची कॅटेगरी त्यांनी काय दिली होती तर OBC woman, OBC female होती. बघा इथे सुद्धा तुम्ही समजू शकता की तुम्हाला डॉक्युमेंट कोणतं लागणार आहे. नंतर ऑर्फन not applicable, आता सेपरेट हे दिलेले ऑर्फन आणि डिसॅबिलिटी not applicable आहे, दोघांसाठी not applicable आहे. जेंडर फिमेल आहे. आणि मग हे आलं की तुम्हाला इथून तुम्हाला कळलं नाही सिलेक्शन झालं की नंतर काय करायचं आहे, हा जो ग्रीन पॅच दिसतो तुम्हाला व्ह्यू रेकमेंडेड इन्स्टिट्यूट लिस्ट, इथे क्लिक करायचं. इथे क्लिक केलं की तुमच्यासमोर येतं. जसं की ही आमची विद्यार्थिनी अनफॉर्च्युनेटली सिलेक्शन झालेलं नाही यायचं, पण तिला ॲक्च्युली का झालं नाही आहे, तिचे चांगले मार्क्स आहे बघा, 116 मार्क्स आहे. तिचे का झालं नाही आहे कारण तिला तिचा जिल्हाच पाहिजे होता. बाहेर ठिकाणी जर दिला असता तर 100% सिलेक्ट झाले असते, कारण Cut Off हा 90च्या 100च्या आत आलेला आहे. तुम्हाला मी तो पण दाखवतो. सो तिला फक्त तिचा जिल्हाच पाहिजे होता आणि तेच गट पाहिजे होते, म्हणून तिने ऑप्शन दिले नव्हते. फेज 1 हे सगळं बघितलं आपण की इथे तुम्हाला दिसतंय मग का you are not recommended as per the merit, म्हणजे ॲज पर the merit पण आणि तुम्ही दिलेलं जे प्रेफरन्स आहे, ॲक्च्युली ते प्रेफरन्स पण आहे नाही का, प्रेफरन्सनुसार तुमच्या प्रेफरन्सनुसार तुमच्या मेरिटनुसार तुमचं सिलेक्शन झालेलं नाहीये. म्हणजे यांना हा ऑप्शन परत ओपन आहे पुढच्या फेज 2 साठी पण आहे. ओके, त्यानंतर आता इथे झालंय हे एक उदाहरण अजून दाखवतो मी. जसं की आमची एक विद्यार्थिनी आहे, आमची दुसरी एक विद्यार्थिनी आहे श्रद्धा म्हणून आहे, श्रद्धा बांडे. आता हे श्रद्धा बांडे विद्यार्थिनी आमच्या ऑलरेडी आहे, तलाठी म्हणून सिलेक्ट आहे, सेम जिल्हा आहे आणि शिक्षक म्हणून पण सेम जिल्ह्यामध्ये सिलेक्टेड आहे. मग इथे दिसते तुम्हाला सेम मी माहिती भरली आहे, सबमिट केलं. सबमिट केल्यानंतर इथे काय दाखवतंय, ॲप्लिकंट रेकमेंडेशन स्टेटस दाखवते. काय स्टेटस आहे इथे स्टेटस दाखवतो बघा. व्ह्यू रेकमेंडेशनवर क्लिक केलं की इथे खाली लगेच ऑप्शन येतो बघा, इन्स्टिट्यूट नेम दाखवतंय, कोणत्या इन्स्टिट्यूटमधून सिलेक्ट झालाय, रायगडमधनं. एज्युकेशनल ऑफिसर प्रायमरी ZP मध्ये सिलेक्ट झाले रायगडमध्ये. त्यानंतर प्रेफरन्स नंबर बघा इथे दिला त्यांनी, आता कोणता त्यांनी जेवढे प्रेफरन्स दिले होते त्यापैकी 11 नंबरच्या प्रेफरन्सने ते सिलेक्ट झाले, म्हणजे पहिले 10 मध्ये त्या त्यांना जागा भेटली नाही आहे. 11 नंबरवरती प्रेफरन्सवर त्यांना जागा भेटलेली आहे, प्रायमरीसाठी भेटली आहे, मराठी मीडियम आहे. त्यानंतर पोस्ट कोणती आहे, under graduate teacher study 1 to 5, under graduate टीचरसाठी त्यांचं स्टँडर्ड 1 to 5 पर्यंत सिलेक्शन झालेलं आहे. सब्जेक्ट टाईप काय, ऑल सब्जेक्ट आहे. टीचिंग मीडियम काय, इंग्लिश आहे. टीचिंग मीडियम इंग्लिश आहे, इथे मीडियम इंग्लिश आहे पण टीचिंग मीडियम इंग्लिश आहे. रेकमेंडेशन कॅटेगरी काय, जनरल वुमन मधनं त्या सिलेक्ट झाल्या. म्हणजे बघा कोणत्या कॅटेगरीतनं सिलेक्ट झाला तुम्हाला इथे पण दिसतंय. सगळे हे जे आहेत ना हे तुम्हाला सेव्ह करून ठेवायचं आहे तुमच्याकडे. याची प्रिंटआउट घ्या किंवा याचं डाउनलोड करून ठेवा, याचा स्क्रीनशॉट ठेवा, हे तुमच्याकडे ठेवा मात्र. ओके, आता इथपर्यंत आलात तुम्ही. आता पुढे जर तुम्ही गेलात ना, याची बघा प्रेफरन्स लिस्ट पण मला बघायला मिळते. म्हणजे काय, मी इथे जर क्लिक केलं इथे मला दिसतंय व्ह्यू प्रेफरन्स बाय स्टेटस, यावरती बघा आता ग्रीन पर्यंत क्लिक केलं तुम्ही, सेकंड व्ह्यू प्रेफरन्स स्टेटस वरती चेक केला की तुमचं प्रेफरन्सचा स्टेटस काय, त्यावरती क्लिक केलं की तुमच्या समोर येत आहे. यांचे स्टेटस बघितले तर 11 नंबरचा ज्यांचा प्रेफरन्स होता त्यानुसार त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. बाकीच्या 10 ठिकाणी मात्र त्यांचं सिलेक्शन झालेलं नाहीये. आता पुढे घेऊन जातो तुम्हाला मी इथेच ह्या डॅशबोर्डवरतीच बघा, इथे डॅशबोर्डवरती जर आलात तुम्ही ना, इथेच या साईडला हा डॅशबोर्ड आहे ना, इथे काय काय माहिती दिली आहे आणि तुमच्यासाठी काय इम्पॉर्टंट आहे ते पण मी तुम्हाला सांगतो. बघा तुमच्यासाठी काय काय इम्पॉर्टंट ते पण मी तुम्हाला सांगतो. यामध्ये तुम्ही जर गेलात, तुमच्या समोर मी ठेवली ही लिस्ट बघा, ॲप्लिकेशन फॉर्म इथून जर गेला तुम्ही, print self certified application form हा एक महत्त्वाचा आहे, हा तुम्ही डाउनलोड करा, डाउनलोड करून सेव्ह करा किंवा प्रिंटआउट पण बरोबर ठेवा, बरोबर ठेवायची माहिती तुम्हाला. दुसरं काय, आता <clears throat> सुरुवात तुम्ही जेव्हा मी गेलो होतो सुरुवातीला, परत एकदा मी रिपीट करतो बघा, ते सांगायचं राहिलं माझ्याकडनं. सुरुवातीला तुम्ही जेव्हा युजर आयडी पासवर्ड टाकला आणि तुम्ही युजर आयडी पासवर्ड टाकून लॉग इन केलं की हे येण्याच्या अगोदर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे, ॲप्लिकेशन रेकमेंडेशन स्टेटसवर क्लिक केलं की मग हा ऑप्शन ओपन होतोय, इथे क्लिक केलं की मग हा ऑप्शन ओपन होतोय, हे लक्षात घ्या. आता पुढे घेऊन जातो तुम्हाला मी, ज्यांचं ज्यांचं not recommended आलेलं रेड कलरमध्ये not recommended आहे म्हणजे त्यांचं सिलेक्शन झालेलं नाहीये, त्यांना पुढच्या वेळेस संधी आहे किंवा फेज 1 मधला जो विथ इंटरव्ह्यू असेल तिथे जर तुम्ही प्रेफरन्स दिला असेल तिथे पण संधी आहे आणि पुढे तुम्हाला फेज 2 ला पण त्या गटासाठी संधी अजून अवेलेबल आहे. आता पुढे घेऊन जातो, यामध्ये प्रिंट करायचं सेल्फ सर्टिफिकेशन. दुसरं काय, प्रेफरन्स तुम्ही जे दिले आहेत ना विदाऊट इंटरव्ह्यूचे, तुमच्याकडे ऑलरेडी आहे, नसेल तर विथ प्रेफरन्स जे दिले ते प्रिंटआउट तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर हे प्रेफरन्स फॉर्म विथ इंटरव्ह्यू संदर्भातले ते पण प्रिंटआउट घेऊ शकता. पासवर्ड चेंज करायचा आहे, सिक्युरिटी क्वेश्चन चेंज करायचा, चेंज करू शकता. आता हे सगळं बघितल्यानंतर तुम्हाला मी अनालिसिस करून देतोय आता काही रिझल्ट, जसं की सेल्फ सर्टिफिकेशन तुम्ही जर केलंय ना, ती फाईल ओपन करा, डाउनलोड करा, त्यामध्ये सगळी माहिती दिली काय स्टडी करायची ही, किंवा तुमच्याकडे असेल जरी तर ते एकदा बघा. का बघायचे, कारण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला तुम्हाला काय काय लागणार आहे ते सेल्फ सर्टिफिकेशनवरती स्वप्रमाणपत्रावरतून कळणार आहे. आता जसं की मी दीपाली पवार यांचं सेल्फ सर्टिफिकेशन आहे हे बघितलं, मी इथे चेक करतो मी काय काय लागणार यांना. बघा हे सगळे त्यांचे मार्क्स सगळं प्रॉपर दिसतंय तुम्हाला, ओके हे ठीक आहे.
सगळं माहिती दिली. त्यानंतर इथे जर बघितलं तुम्ही तर त्यांची डिटेल्स आहे, पत्रव्यवहारासाठीचा पत्ता बरोबर आहे. त्यानंतर पुढे त्यांनी जे जे माहिती भरली, जसं की डोमेसाईल सर्टिफिकेटबद्दल त्यांनी काय केलं, यस केलंय बघा, म्हणजे त्यांना लागणार आहे, बरोबर. मला मुद्दा काय सांगायचा, हा डोमेसाईल सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे. जात संवर्ग तुम्ही काय केलाय, ओबीसी लागणार आहे, ओबीसी सर्टिफिकेट लागणार आहे. त्यानंतर शारीरिक अपंगत्व not applicable आहे. नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र तुम्ही यस केलंय, हे लागणार आहे. भरतीसाठीचा जात संवर्ग ओबीसी आहे, तुम्ही यस केलाय, ओबीसी केलाय, लागणार आहे. महिला आरक्षणला यस केलाय म्हणजेच तुम्हाला नॉन क्रिमिनल लागणार आहे, बरोबर. इथे नॉन क्रिमिनल हे दोघं सारखेच, वेगळं काढायची गरज नाहीये. प्रकल्पग्रस्त नो आहे, खेळाडू नो आहे, अनाथ नो आहे, माजी सैनिक नो आहे, भूकंपग्रस्त नो आहे, अंशकालीन पण नो आहे. मग त्यांना ज्याच्यावरती मी टिक केलं ते सगळे डॉक्युमेंट कास्ट व्हेरिफिकेशनसाठी किंवा कागदपत्रांसाठी लागणार आहे. हे झालं डॉक्युमेंट बद्दल. पुढे जर तुम्ही गेलात अजून बघा, महाराष्ट्र कर्नाटक सेनेचे नाही आहे, स्वातंत्र्य सैनिक नाही आहे, शेतकऱ्याचे मुलगा नाही आहे, निवडणूक कर्मचारी नाही आहे, जनगणना नाही आहे. आता इथे तुम्ही हे सगळं चेक करा. तुम्ही जर का चुकून तुमचं यस असेल तर डॉक्युमेंट लागेल. तुम्हाला सर मी नाही येते, पण तुमचे इथे यस दिसतंय, तुम्ही केलेलं आहे याचा अर्थ सो लागेल ते डॉक्युमेंट. काही विद्यार्थ्यांचं असं झालेलं आहे, सर मी चुकून ते माझ्याकडनं झालंय, ही चूक आहे आणि चूक आहे, त्यामुळे ते अपात्र होण्याचे चान्सेस जास्त असू शकतात. चुकून झालं असेल तरी डॉक्युमेंट लागणारच आहे. नंतर पुढे, कारण हे गृहीत धरून तुमची निवड यादी लागली आहे ना, हे गृहीत धरून निवड यादी, सो तो मुद्दा नीट लक्षात घ्या. पुढे तुम्ही जर बघितलं तर क्वालिफिकेशन संदर्भात तुम्ही जी जी माहिती भरलेली आहे इथे दिसते सगळे, हे क्वालिफिकेशनचे डॉक्युमेंट म्हणजे सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे, मार्कशीट सर्टिफिकेट लागणार आहे. Qualification after will not be consider for further process, हा एक महत्वाचा अति महत्वाचा मुद्दा त्यांनी सांगितला बघा. म्हणजे 12 फेब्रुवारी नंतरचं तुमचं क्वालिफिकेशन काउंट केलं जाणार नाही. हा एक मुद्दा नेहमी लक्षात ठेवा. याच्यावर तुम्ही बरेच व्हिडिओ घेतले तुम्हाला. इथे सुद्धा कास्ट सर्टिफिकेटवर तुम्ही जर गेलात ना, त्याला सुद्धा 31 मार्च लास्ट आहे. काय 31 मार्च लास्ट दिलेली आहे. मी इथे लिहून ठेवतो तुम्हाला, 31 मार्च 2023 पर्यंतचेच डॉक्युमेंट लागणार आहेत सगळे वरचे, ते पण मुद्दा नीट लक्षात घ्या. आता पुढे घेऊन जातो, हे झाले तुमचे शैक्षणिक कागदपत्र. त्यानंतर पुढे तुम्ही जर जी माहिती भरली क्वालिफिकेशन बद्दल बघा, बीएड तुम्ही सांगितलंय, व्यावसायिक अर्हता, MSc certificate दाखवलंय, हे डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे. हे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला बरोबर ठेवायचे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणून तुम्हाला सांगतो, हे बघून ठेवा तुम्ही, हे तुमच्या कामात येणार आहे. त्याचबरोबर इतर गोष्टी, साईन तुमची बघा इथे साईन केलेली आहे, तुमचे मार्क्स तुम्ही लिहिले, सर्टिफाईड केलेलं आहे, हे सगळे गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या. दुसरं, जसं की मी आता रयतची यादी तुम्हाला दाखवतो, थोडक्यात अनालिसिस कसे सांगतो, सेपरेट याच्यावरती बोलतो पण लक्षात घ्या. रयतची यादी तुम्ही बघितली, काय दिलं याच्यामध्ये, रयतच्या यादीमध्ये बघा मॅनेजमेंटचं नाव टाकलंय, काय नाव आहे, रयत शिक्षण संस्था सातारा, ही मॅनेजमेंटचं नाव आहे. कॅटेगरीनुसार तुमचं हे recommendation with cut off mark दिलाय. रेकमेंडेशन केलंय म्हणजे काय, शिफारस केली आहे. सेकंडरीसाठी आहे, मीडियम मराठी आहे, बघा पब्लिश डेट आजचीच आहे म्हणजे 25 आहे. इथे काय दिलंय, सिरियल नंबर दिलाय, कॅटेगरी दिली बघा या कॅटेगरीनुसार, म्हणजे for example general, open general मी घेतली, ओपन जनरल घेतली, त्यामध्ये काय ऍडव्हर्टाइजमेंट पोस्ट किती आहे, 115 जागा होत्या. किती जागा होत्या, 115. त्यापैकी number of candidates eligible for recommendation म्हणजे 115 पैकी फक्त 103च रेकमेंड करण्यात आलेले या स्कूलसाठी, सातारासाठी, सेकंडरीसाठी. का, कारण वरचे 12 जे विद्यार्थी आहेत, इथे 12 कमी पडले ना, 12 विद्यार्थ्यांचं रेकमेंडेशन त्यांना आलंच नाही, 12 विद्यार्थी मिळालेच नाहीये. म्हणजे बरेचसे विद्यार्थी सिलेक्ट झाले इथे, बऱ्याच विद्यार्थ्यांनी रेकमेंडेशन केलं होतं म्हणून भेटलं नाही. मात्र अजूनही 12 विद्यार्थी जर असते ओपन जनरल सिलेक्ट झाले असते बघा इथे, बरं लक्षात. आणि Cut Off हा किती लागला, फक्त 131 लागलेला आहे. त्यानंतर जनरल वुमनचं जर बघितलं जागा किती होत्या, 106 मुली त्यांना भेटलेल्या आहेत आणि Cut Off लागला 132 बघा. आता बरेच विद्यार्थी म्हणतात की Cut Off सर जनरलचा जास्त लागतो, पण इथे वुमनचा जास्त लागला, कारण जेवढ्या विद्यार्थी तेवढ्या मिळाल्या त्यांना, म्हणून 132चा Cut Off गेलेला बघा, हायेस्ट गेला हा. त्यानंतर पुढे जर बघितलं आपण जनरल एक्स सर्व्हिसमॅन किती पाहिजे जागा, 53, भेटले किती फक्त 14च, म्हणजे 53 पैकी 14 म्हणजे जवळपास 41 मुलं भेटलेच नाहीये, 41 मुलं नाहीच आहे, 58चा Cut Off गेलाय फक्त, एक्स सर्व्हिसमॅन फक्त 58 Cut Off गेलाय. त्यानंतर जनरल अंशकालीन बघा इथे 35 जागा आहे, फक्त 19 भेटलंय, मग बाकीचे जे 15-16 विद्यार्थी इथे भेटलेच नाही त्यांना 58चा Cut Off लागलाय. त्यानंतर प्रोजेक्ट अफेक्टेडला 18 जागा आहे, 18च्या 18 भरला गेलाय, 111 Cut Off गेलाय. अंशकाल अर्थक्वेक अफेक्टेड भूकंपग्रस्तांना 7 जागा भरल्या गेलाय, 107चा Cut Off गेलाय. नंतर स्पोर्टमॅन संदर्भात बघा 18 जागा होत्या, 18ची 18 भरल्या गेलाय, 86चा Cut Off लागला. म्हणजे असे Cut Off तुम्हाला थोडक्यात अनालिसिस करून तुम्हाला बघायचे की Cut Off काय जातं. इथे जर तुम्ही बघितले Cut Off बघा कितपर्यंत गेले, हे सगळे Cut Off या साईडला दिसत आहे तुम्हाला. Cut Off बरेचसे कमी गेले, अर्थक्वेक प्रोजेक्ट अफेक्टेड पण बरेच कमी गेलेले, 88चा Cut Off आला इथे, नंतर 75चा Cut Off आला इथे, 60चा Cut Off आला इथे. अजून खाली जर बघितले तुम्ही तर बरेच खाली आले Cut Off. अशी प्रत्येक लिस्ट तुम्ही चेक करा. जसं की आता रयत शिक्षणची काय सेकंडरी आहे, मीडियम मराठी आहे आणि हे स्कूल आहे, कोणते ऍडेड आहे की नॉन ऍडेड हे पण हे दिलेलं आहे इथे बघा. मीडियम दिलाय, सब्जेक्ट पोस्ट दिली आहे, सब्जेक्ट दिलाय, टीचिंग मीडियम आहे, ऍड टाईप आहे, ऍडव्हर्टाइजमेंट पोस्ट किती आहे, किती भरल्या गेल्या. इथे पण बघा 107 जागा आहे, भरल्या फक्त 24च आहे, म्हणजे बाकीच्या जागांना त्यांना विद्यार्थी भेटलेच नाहीये. येतं लक्षात? हा, हे बघा नीट तुम्ही. म्हणजे बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी यावेळेस कदाचित फॉर्म भरला नसेल तर कदाचित पश्चाताप येत असेल कदाचित. बघा सेम तुम्ही बघितलं ऑल मीडियमसाठी बघा, इथे ऑल मीडियमचं आहे प्रायमरीसाठी, ही आहे कॅटेगरी वाईज. सेम इथे पण दिलंय कॅटेगरी वाईज काय, जनरलची पोस्ट 251 जागा आहे, 241 भरला गेला, फक्त 10 जागांना मुलं भेटलेच नाही, याचा अर्थ 115चा Cut Off गेला. असे Cut Off तुम्ही चेक करू शकता. आता हे ऑल साठीचे Cut Off तुम्ही चेक करा, हा पण Cut Off खूप खाली गेलाय, 64 65 पर्यंत आलाय. 46 बघा, 46 कोणाचा आलाय, schedule tribe ST category project affected फक्त 46 गेला, इतका खाली आलाय Cut Off. जागा 11 होत्या, 7च भेटले, बाकीचे भेटलेच नाहीये. एवढ्या विद्यार्थ्यांना एवढ्या जागा म्हणजे काय राहिल्या, व्हॅकंट राहिलेल्या आहे. त्यानंतर पुढे बघितलं तुम्ही ऑल प्रायव्हेट संदर्भात प्रायव्हेटची लिस्ट तुम्ही जर बघितली तर यामध्ये सुद्धा तुम्हाला लक्षात येईल जागा जेवढ्या होत्या त्यानुसार फॉर्म किती विद्यार्थी भरले गेले. एक जागा एक भरली गेली. इथे काय शेड्यूल ट्राईब शेड्यूल ट्राईबसाठी एक जागा होती, भेटलीच नाही आहे, जागाच फिलअप नाही झाली आहे. असे याचे पण रिझल्ट तुम्ही इथे चेक करू शकता. बघा, मराठी मीडियम सेकंडरी, महिला सेवा मंडळ वर्धा, म्हणजे सगळे जे प्रायव्हेट आहे, प्रायव्हेटची लिस्ट पण याच्यात दिलेली बघा, ही सगळी लिस्ट आहे. त्यानंतर उर्दू मीडियमसाठीची पण लिस्ट आहे, यात पण तुम्ही चेक करा किती जागा होत्या, 8 जागा भरल्याच नाही आहे. बघा इथे तुम्हाला लक्षात येईल किती जागा होत्या आणि किती भरल्या. 46 पैकी 9 जण भेटलेले आहेत, बाकीचे विद्यार्थी भेटलेच नाही यांना, बाकी ठिकाणी जागाच नाही, म्हणजे मुलंच नाही आहे. 46 पैकी 9च भरला गेला, विद्यार्थ्यांनी इथे फॉर्म भरलेच नाही. याचा अर्थ हे प्रत्येक तुम्ही कॅटेगरीनुसार, सब्जेक्टनुसार, स्कूल कॉलेजनुसार चेक करू शकता. आता एक जस्ट तुम्हाला मी सांगतो, एक रिझल्ट तुम्हाला मी शो करतो. जसं की इथे मी रयतचा एक रिझल्ट तुम्हाला मी शो करतो, एक विद्यार्थ्याचा रिझल्ट आहे. फॉर एक्झाम्पल हा रयतचा विद्यार्थी आहे, कोण आहे, बबन विठ्ठल गुंजाळ आहे, याचा हा ID number आहे. डेट ऑफ बर्थ दिलेली आहे, टेटचे मार्क 179 आहे, 1 नंबर प्रेफरन्स काय याचा, 1 नंबर प्रेफरन्स त्यांनी जो दिला तो फायनल, कारण मार्क जास्त होते. त्यानंतर कुठे झालाय post graduate teacher standard 9 to 10 ॲडेडमध्ये तो सिलेक्ट झालाय, 9 to 10 consolidated पे जो असतो त्याला 18,000 मिळणार आहेत ना. आता पे स्केल पण त्यांनी टाकलाय, ते पण बघून घ्या, तुम्हाला 18,000 मिळणार आहे, बरोबर की नाही, 16, 18, 20 संदर्भात असं तुम्हाला मिळतं तिथे. त्यानंतर सब्जेक्ट कोणता त्यांचा, सोशल सायन्स आहे, मीडियम मराठी आहे, कास्ट कॅटेगरी जनरल आहे. त्यानंतर डिसॅबिलिटी आहे का, ब्लाइंडनेस आहे, बरोबर, ब्लाइंडनेस आहे. त्यानंतर ऑर्फन not applicable आहे. रेकमेंडेड काय आहे, जनरल मधून त्यांचं रेकमेंडेशन झालेलं आहे, PH मधून त्यांचं रेकमेंडेशन झालं आहे, ऑर्फन मधनं झालेलं नाहीये. सो असं प्रत्येकच तुम्ही चेक करू शकता. फॉर एक्झाम्पल इथे अजून एक उदाहरण घेतो मी तुमच्यासाठी. बघा, उदाहरणार्थ स्नेहल आहे, स्नेहल दिलीप भागवत नावाच्या विद्यार्थिनी आहे, त्यांची बर्थ डेट आहे, त्यांचे मार्क आहे, रेकमेंडेशननुसार चौथा नंबर आहे आणि ग्रॅज्युएट टीचर 9 to 10 साठी ते ॲडेडमधून सिलेक्ट आहे, 18,000 शिक्षण सेवक त्यांना सॅलरी आहे, मॅथमॅटिक्स सब्जेक्ट आहे, मराठीमधून SC मधून सिलेक्ट आहे, not applicable आहे बाकी ठिकाणी, जनरल वुमन मधून सिलेक्ट आहे. आता ह्या SC category पण झाल्या काय, जनरल वुमन मधून सिलेक्ट झाल्या, म्हणजे ओपन जनरल मधून गेल्या, त्या ओपन फिमेल मधून गेल्या. याचा अर्थ SC document लागणार नाही असं नाही, SC चे डॉक्युमेंट लागतीलच, NCL ची गरज त्यांना नाहीच आहे इथे, असं SC ला लागत नाहीच म्हणून त्यांना इथे पण लागणार, SC ST EWS ला लागत नाही आणि ओपनच्या महिलांना पण लागत नाही, बाकी कॅटेगरीच्या उमेदवारांना मात्र लागतं. नॉन PH आहे म्हणजे दिव्यांगमधून नाही आहे आणि नॉन ऑर्फन पण आहे. असं प्रत्येकाच तुम्ही बघू शकता. हा Cut Off, हा सगळा रिझल्ट तुम्ही चेक करा, सगळ्या डिपार्टमेंटचा चेक करा. याच्यात काही अडचण आली ना, याच्याबद्दल काही अडचण असू द्या, माझ्या या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट करा, त्याच्यावर आधारित डॉक्युमेंटचा व्हिडिओ मी तुम्हाला घेणार आहे. सो डॉक्युमेंटबद्दल जीही अडचण असेल कमेंट टाका, कारण ही कमेंट मी संध्या दुपारपर्यंत बघणार आहे आणि म्हणजे पुढचे 2 तास बघणार आहे, त्याच्यानंतर याच्यावरती एक व्हिडिओ नक्की घेऊन येणार आहे. सो अजून याच्यात काही शंका असेल तर खाली स्क्रोल लाईनला नंबर चालला आहे, त्या नंबरला कॉल करा. माझा नंबर तुमच्याकडे असेल 9420124444. तुमचा रिझल्ट मात्र नक्की कळवा, तुमचा रिझल्ट काय आलेला आहे तो नक्की कळवा, आम्हाला तुमच्या रिझल्टमध्ये सामील व्हायला आनंद मिळेल. याच्या संदर्भात आपण एक मोठा इव्हेंट पण घेत आहोत, अगदीच पुढच्या आठवड्यामध्ये हा इव्हेंट असणार आहे. सो नक्कीच तुम्हाला मी आमंत्रण या व्हिडिओच्या माध्यमातूनच करतो. तुमचा रिझल्ट फक्त आमच्यापर्यंत कळवा, तुम्हाला आमच्या टीमकडनं डिटेल्स कळवलं जाईल आणि त्याच्याबद्दल एक छोटासा प्रोग्राम, छोटा म्हणजे नाही, थोडा मोठा प्रोग्राम आपण घेतोय, नक्कीच त्याबद्दल तुम्हाला आमंत्रण करण्यासाठी आमच्या टीमकडनं कॉल येईल. तुर्तास मी थांबतो. खूप खूप धन्यवाद.